कधी दिसते की राव, मी तिची वाट बघायला लागलो किती दिवसापासून. अशी तशी पटणार नाही गड्या, काहीतरी करायला लागलं. अय या परश्या, परश्या काय सुधरत नाही राव. ही कधी येते काय माहित राव फटाकडी. काय कुठे जावं तरी कुठे जाऊ द्या, पडले हे आडवा. मी तरी किती वेळ तिची वाट बघत बसू. पडतो आता. नको नको ए नको ए नको नको, अरे नको ए, लोक बघते नाही, नको ए फटाकडी नको, ए फटाकडी नको, आपण इथं नको, बाहेर जाऊ आपण, लोक बघतील. ए नको, इथं नको, लोक बघतील, बाहेर जाऊ आपण, तिकडे जाऊ दुसरीकडे.
हा.
मला विश्वास नाही बसत, खरंच तू आलीस फटाकडे, खरंच तू आलीस.
हो, मी आले.
अरे तुला अकल बिकल आहे का नाही?
अरे काय झालंय, मी कुठं काय केलंय?
अरे काय झालंय? मी पितोय का तू पितोय?
अरे नाही रे, पण झालंय काय?
अरे काय झालं काय झालं म्हणायलास मागापासून? हा दिवसा ढवळ्या मुख्य घ्यायलास ना, म्हणजे मी दारू पिलोय आणि तुला नशा चढली काय?
अरे काय झालं कोणाला माहित, माहितच नाही राव.
आणि तुला काय मी फटाकडी दिसायलोय काय?
अरे नाही रे बाबा,
हा काय नाही रे नाही रे. हा मुका काऊन घेतलास?
अरे सहज घेतला.
काय सहज घेतला?
परत उशीर झाला. सर ओरडतील, लवकर गेलो पाहिजे शाळेत.
अहो मॅडम मॅडम थांबा थांबा. ते काय झालं माहिती का, आमचा बैल आजारी पडलाय. ते बैल आजारी पडला हो आमचा.
मग का मी जनावराचा डॉक्टर आहे का?
हा नाही तुमच्यापाशी दिसायला लागलंय ते वया बिया. हा ते असन ना तुमच्याकडं.
काय?
हा औषध गोळ्या बिळ्या तुम्ही दिसायला लागला डॉक्टर म्हणून म्हणलं. हा
हो, तुम्ही जनावराच्या डॉक्टरना कॉल करा. एक काम करा, मी नोकरांचा नंबर देते.
हा हा सांगा नंबर. तुमचा बी नंबर द्या ना.
कशाला?
ताईचा एक नंबर नाही लागला डॉक्टर साहेबाचा.
हा,
हा तुम्हाला कॉल कराय.
मला कशाला?
हा कशाला म्हणजे असंच हो.
तुमचे बहाणे वाटत हे सगळे.
नाही हो, द्या ना.
मुख कुठले. घ्या डॉक्टरांचा नंबर,
तुम्ही सांगितलंच नाही तर काय घेऊ?
द्या इकडं.
काय
डॉक्टरांचा नंबर देते, द्या ना फोन इकडं.
द्या ना मग, घ्या. बरं तेवढं नंबर असला तर द्या
कोणाचा?
डॉक्टरांचा.
हे घ्या, डॉक्टरांना कॉल करा, होईल तुमचा ठीक बैल.
हा
तुम्ही पण बरे हो सर.
थांबा थांबा थांबा,
हा काय आता काय?
तेवढं नाव सांगा ना डॉक्टरांचं.
कोणाचं असं विचारा ना मग.
हा तुम्हाला काय वाटलं?
वाटलं. फोन लावा आणि विचारा.
ओ मॅडम, अहो तुम्हाला सांगितले नाव काय आहे? डॉक्टरांचं नाव तरी सांगा ना, तुमचं तरी नाव सांगा
कशाला?
त्या डॉक्टरांना सांगायला
काय
की तुम्ही नंबर द्यालता म्हणून. हा ओ मॅडम, नाव सांगा ना, तिकडं सांगावं लागेल ना आम्हाला मॅडमला.
काय त्यांना कॉल करा आणि सांगा माझा बैल आजारी आहे, गावाचं नाव सांगा, येतील ते.
हा ते झालं बाबा, पण ते म्हणले कुणी नंबर द्याला काय, तर आम्ही काय सांगाव?
हा,
हो सांगा की मॅडम नाव
कुणाचं?
तुमचं. ते नंबर विचारावं लागेल ना डॉक्टरला, कोणी दिला म्हणून नंबर विचारते ना डॉक्टर काय.
तुमचं बैलच आजारी नाही वाटतंय मला तर.
नाही खरंच आहे मॅडम.
नेमकं बैल आजारी आहे का तुम्ही आजारी आहे?
नाही नाही आम्हाला कुठे काय झालंय, आम्ही काय
अहो मॅडम, आम्हाला काय झालंय? हा
दिसलं त्या दिवशी, दिसलं तुमचे गुण.
नाही नाही आम्हाला काय नाही झालं.
नाही हो, का आम्हाला काहीच नाही ना झालं.
मग लावा ना डॉक्टरांना फोन, होईल ठीक.
अहो नंबर तर सांगा ना, लावतात फोन आम्ही.
नंबर दिलाय,
हा नाव तरी सांगा ना.
नाव शिंदे सर आहे त्यांचं, लावा.
अहो तुमचं
माझा कशाला?
ते डॉक्टरनी विचारल्यावर सांगायला
डॉक्टर साहेब, हा ताईला सांगायला.
टीचरनी दिलाय म्हणून सांगा, टीचरनी दिलाय म्हणून सांगा.
हा टीचर कोणती टीचर? नाव असेल ना टीचरला.
नाव.
पागल कुठले.
हा
काय
हो मॅडम तुम्हाला काय त्रास व्हायला, आम्हाला किती त्रास व्हायला येतं बघा.
कसला
अहो नंबर तर
नंबर
आता तुला पण डॉक्टरची गरज आहे का?
मागायला लागायला लागला,
नाही डॉक्टरला बोलण्यासाठी
नुसता नंबर आणि नाव सांगितलं द्या म्हणून, तेवढ्यात भाव लयच खायला लागलात तुम्ही. हा काय असला भाव काय?
कसला भाव? काय तुम्ही काय बोलताय कळतंय का?
झालं बरं का आपलं काम ते.
अच्छा,
ठीक आहे मॅडम, तुमच्या कामाला आहे,
हे काय आहे?
तुमच्या कामाचं आहे मॅडम.
ठीक आहे, येऊ का मग?
येऊन चिठ्ठी दिली की राव.
टुटन बिटन बघ ना राव, चिठ्ठी दिली या.
आपल्याकडे तर गाडी होती राव.
हा आपल्याकडे तर गाडी होती, सायकली आलाय त्यो.
हो सायकल.
हा दिली चिठ्ठी.
परशा हे बघ, ही फटाकडी काय अशी तशी पटणार नाही, हिला चांगलाच प्लॅन करायला लागणार बघ.
तिचा नाही का चांगलाच प्लॅन करू, डायरेक्ट सुमडी कुंबडी करूत आपण. काय असा डी प्लॅन बनवायचा, नंबर बी घेऊ, काय नंबर बी घेऊ.
चला आपण आता प्लॅन बनवू.
मोबाईल लय हँग झालाय. अरे काय परश्या, काय धनू,
अरे काय नाही,
हा काय नाही, इथं आलतच बसलो होतो थोडं.
इथं काय बसतात तुम्ही, कशाला बसतात?
अरे बसला होता. काय झालं माहिती का?
हा होय धनू, खरं काय
हो काय नाही, ती गावठी फटाकडी नाही का आपल्या गावात नवीन आलेली.
गावठी फटाकडी?
हा ते काय झालं माहिती का?
अरे इकडे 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 या, इकडे या, ग बसा.
ये
चल इथं चला राव, तुम्ही शहाणपणा करू नका तुम्ही जास्त, काय आरडाओरडा करता. तुम्हाला मी चांगली प्लॅनिंग दिली राव. अरे बस ना बाबा, बस ना, तू कशा त्रास देतात राव तुम्ही, बसा लवकर.
अरे बसतो ना, एक काम कर ना, बस ना तू पण, तू बस ना.
अरे तू बस की.
अरे हे बघ, मला बसल्यावर काही सुचत नाही, मला उभं राहून सांगता येते, तुम्ही
बर सांग
आपण
फक्त बसा.
सांग बाबा, पण लवकर सांग.
निवांत सांगतो मी, बस तू बस इथं.
तुम्हाला काय सांगतो मी, तुला सांगतो, तू फक्त शांत राह. आणि अलीकडे तू मधी काय चालला, तुला आवाज माझा येईल का पुन्हा?
बर हा बर बर सांग.
मी जे सांगतो हे कुणाला कळता कामा नये. मी ज्या चांगल्या गोष्टी सांगायला तुम्हाला,
नाही
हा
तुम्हाला गावठी फटाकडी पटवायची ना?
हा
हा पटवायची ना?
अरे यार मी पटवायला बघ, तू गपचूप आहे, मी पटवायला.
हा कोण? आर काय लावलंस तू? आर मी पटितोय.
अरे तू नाही बाबा, तुझ्या जो काय तू पडतो कुठं भीती तुला थोडी येणार आहे.
अरे बाबा काय कुठं बी. हा ते झालं, ते पहिलं झालं.
अरे तू थांब, तू थांब थोडं.
आता हा तू नाही, तू बी नाही, इथं मी या फटाकडी ये.
नाही नाही भाऊ सांगा बरं त्याला. नाही
हा बघा, मला वाटतंय तुझ्याकडे चपला नाहीत नाही का?
नाही चप्पल आहे ना.
आहेत ना.
हा
तुझ्याकडे उठ नाही नाही का?
नाही.
आहे ना. असं कसं करतोस तू? अरे तुम्ही दोघं बी टॅलेंटेड आहेत. तुम्हाला दोघाला बी मी एक आयडिया देणार आहे एकदम भारी पटवायची.
हा
पण तुम्ही दोघं भांडण खेळावं लागेल तुम्हाला. खेळता का?
खेळतो ना.
अरे काय आयडिया तुम्ही दोघं जर भांडण खेळलात तुम्हाला दोघांचं जमणार नाही.
हा
त्यामुळे मी तुम्हाला चांगली आयडिया देतो.
हा
हा तू नादी लागू नको, ते
ऐकतात का?
काय तू मला काय सांगू नको.
मग आहे.
काय काय म्हणजे काय गपस म्हणजे?
तू गबस, उगा मार खाशील तू. अरे तू गबस बाबा, तू नाही नाही ते मग आहे तिकडे.
हा नाही नाही, मीच पटवणार आहे तिला. काय इथं मी बुटन हे घालून आलोय, तू काय लावलं रे?
अरे तू काय, तू पडतोस कुठं बी एक दिवस.
काय पडतोय म्हणजे?
हा नाही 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 ते मग आहे बाबा, ते नाही नाही.
ते जमणार नाही. हा काय ते फटाकडी आपण पटवणार आहे.
अरे नाही बाबा, ती माई आहे.
काय नाही नाही म्हणजे काय नाही म्हणजे?
नाही नाही ती माई आहे बाबा.
हा ते काय सांगू नको मला.
नाही यार तुला माहित नाही बाबा.
अरे गप आहे.
अरे तू काय समजायला बाबा, तू मला का कमी समजायला काय?
जाय बाबा. काय काय मी समजायला?
हा ते नाही.
हा तुला काय दाढी ना पिढी इथं बघ ना.
अरे तू का कमी समजायला का काय मला?
हा काय जाय दार ती माझी या.
जाय तू, ती माझी. हा अरे जाय बाबा तू तिकडे.
अरे गप तू सरक.
अरे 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 जाय तिकडे, ती माझी आहे.
काय लावलं रे तू माझी माझी वाले? हा काय
हा माझी आहे, तू तिकडे जाय.
अरे अरे काय तुम्ही भांडण खेळता?
काय म्हणजे हे बघ ना काय म्हणायला लागले.
अरे बघ ना तू, अरे बघ ना मी कसा गोरा बिरा आहे, येडा आहे.
अरे गोरा बिरा काय लावलंय इथं बघ ना, दाढी बुट.
हा हा अरे तू आला दुसऱ्याची घालून बाबा.
हा दुसऱ्याचे माझेत माझे.
हा तू गप बस, सांगाल तुला.
काय तू गपास गप तू.
हा तुला सांगाल नीट गपराय, तुला नाही पटू देत मी.
अरे तिला मीच पटवणार आहे. काय
हे बघा
हे बघा हे बघा, तू विषय काढू नको.
नाही यार त्याला बोल तू.
काय इथं आमचं चालू आहे, मीच पटवणार आहे तिला.
काय नाही नाही
बघा तुमचा आकार. मला सांगा तुम्ही काय करायचंय तर.
हा काय करायचं म्हणजे?
माझ्याकडे लय भारी भारी आयडिया आहेत बरं का.
अरे नाही बाबा, ते आयडिया तर
पुन्हा म्हणू नका.
आयडिया विड्या तिकडे गेला खड्ड्यात.
ऐकून घेऊ. थांब थांब थांब, आयडिया ऐकून घेऊ.
हा आयडिया विड्या काय ऐकायचे नाहीत.
अरे तू काय, तुला नाही पटू देत मी.
तू विषय मागे घ्यायचा.
चालो सर का, मला जाऊ दे, मला जाऊ
काय
नाही नाही हा
द्या.
जाय तू, जाय तू, फक्त विषय
हो
ऐकायचंय का माझं?
मागे घ्यायचा.
हा मला सांगा, मला याला जाऊ दे.
मी जाऊ का? जाऊ मी?
हा नाही नाही तुम्ही थांबा, मला जाऊ दे.
हा तू घरची आयडिया ऐक नाही तर काय ऐक, काय मला नको सांगू,
हा हा तुला नाही
तू काय कर,
मी पटवतो.
पटू देत मी.
तुमचं दोघाचं ठरवा बरं पटकन.
हा
तेच जाऊ दे त्याला काय.
मी जाऊ का मग?
काय
नाही नाही मला सांग, मला सांग.
नाही ऐकायचं का? तुमचं तुमचं करा काशी, मी चाललो. नाही नाही मी
बघ
अरे बघ ते गेलं.
चाललो.
थांब बाबा, गेलं बाबा ते बघ आता. त्याचं ऐकून घेतलं असतं परवडलं असतं.
काय ऐकून घेतलं असतं रे त्याचं बी सांगायला लागलास तू एक.
अरे त्याचं ऐकून घेतलं असतं, काहीतरी सांगितलं असतं ना त्याने.
काय ऐकायचंय त्याच? काय सांगितलं असतं?
अरे काहीतरी सांगितलं असतं आपल्या कामाचं ते.
काय बी नाही, ते काय सांगू नको. इथं मीच पटवतो तिला.
अरे तुला कधी पटणार आहे ती?
हा, काय कधी पटणार आहे कुणाचं?
चल बाबा ऐकू त्याच, त्याच
जाय बोलो मग त्याला, मला काय करायचंय?
परशार ऐक जा रे.
नाही ना, ऐकणार नाही मी.
नाही काय ऐकत तू?
नाही ऐकत, जाय.
जा बाबा, तू तू जा, मी मग जातो त्याच्याकडे.
हो जातो, जाय तू तुपलं, मला नको सांगू.
या धन्याची आणि परशाची नाही वाट लावली तर मला बी पक्क्या म्हणायचं नाही. गावठी फटाकडीच्या नादी लागते होय हे. अरे ती फटाकडी आपली, यांना कुठं कळणार रे.